हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझं banjara girl या चॅनेलमध्ये. आज मी मिसळपावची रेसिपी दाखवणार आहे. तर कढईमध्ये मी अगोदर थोडंसं तेल टाकून कांदा आणि खोबरं आणि टोमॅटो भाजून घेतले, त्यामुळं कढई तशी दिसायला लागलेली आहे. मग नंतर न वाटून घेतल्याच्या नंतर न तेच कढई मी ठेवली, त्यामध्ये तेल ओतून घेतले. तेल गरम झाल्याच्या नंतर न आपण त्यामध्ये मसाला घालणार आहे. जो वाटलेला वाटून घेतलेला मसाला आहे ना, तो आपण त्यामध्ये घालणार आहे. तर आता आपण बघू पुढं. हे बघा, तेल गरम झाले का मी बघते थोडंसं टाकून. आणि आता हां, तेल गरम झाले. तर आता आपण ते वाटलेला मसाला सगळा आपण कढईमध्ये टाकून घेणार आहोत. टोमॅटो आणि कांद्याची भाजून टेस पेस्ट केलेली आहे बघा. मस्त आता हा लाल लालसर होईपर्यंत कढईमध्ये परतून घ्यायचा मसाला. आपल्याला तसं ते आजकाल नाही का बघा, यूट्यूबवर चालू आहे बघा रेसिपीचं, वेगळा आवाज काढून किंवा फेमस होण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं सांगतात. तसं काय आपल्याला जमत नाही. आपली पद्धती, आपली युनिक पद्धत म्हणूनच आपण चालायचं. हे बघा, मी आता आहे ना कढीपत्ता पण टाकून घेतला आहे थोडासा. मस्तपैकी लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. सोपी, अगदी कमी साहित्यामध्ये घरच्या घरी चटपट होणारी रेसिपी आहे, त्यामुळं मी तुमच्यासोबत आज शेअर करायला लागले. मग यानंतर ना थोडासा लालसर लालसर झाल्याच्या नंतर ना हे आपण खोबरं वाटून घेतलं होतं थोडंसं सुकं खोबरं, ते पण त्यात ॲड करायचं. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मिक्स करून घेतल्याच्या नंतर ना आता यामध्ये थोडीशी हळद, तिखट, मीठ काय टाकायचं तुम्हाला ते टाकून घ्यायचं. मस्तपैकी आपण सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं. हे हे बघा, तेल कसं सुटतं मसाल्याला. तर आता मी यामध्ये ना थोडासा गोडा मसाला घेतला आहे बघा, गोडा मसाला टाकून घ्यायचा. गोडा मसाल्याने मिसळला खूप छान चव येते. गोडा मसाला नसला तरी आजकाल मिसळपाव पण, मिसळपावाचा पण मसाला भेटतो बघा, मिसळ मसाला, ते पण ॲड केलं तर चालेल. पण माझ्याकडं गोडा मसाला होता, त्यामुळे मी गोडा मसाला पण टाकला आहे. यानं पण चव चांगली येते. आता हे धने पावडर, धने पावडर आणि गोडा मसाला वापरून पण आपल्याला मिसळ बनवता येते. अगोदर असंच करत होते सगळे, आत्ता सगळे मसाले पावभाजीचा, मिसळपावचा सगळे मसाले आत्ता जस्ट निघालेत. हे बघा, मी थोडंसं धने पावडर आणि मिसळ काय ते गोडा मसाला टाकून मिक्स करून घेतले. एवढाच मसाला टाकणार तर आपण जास्त टाकणार नाही आहेत. आता हे बघा कसं तेल सुटायला लागलं मसाल्याला. तेल सुटलं की समजायचं मसाला आपला छानपैकी भाजून घेतलेला आहे.
अशा पद्धतीने हे बघा. आणि मी दोघांचीच मिसळ करायला लागले, त्यामुळं कमी कमीच मसाला टाकला आहे, दोन माणसाचीच. मस्त भाजून घेतलं आहे ते. आता त्यामुळं आपल्याला चवीनुसार थोडंसं तिखट. आता माझा मुलगा छोटा आहे, तो जास्त तिखट खात नाही, त्याच्यामुळं मी कमीच तिखट टाकते. जर तुम्हाला झणझणीत आवडत असेल ना मिसळ, झणझणीतच छान लागते, पण माझा मुलगा खात नसल्यामुळं मी थोडंसं तिखट टाकते. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट टाकू शकता. आता मी आहे ना आपली मटकी जी दोन शिट्ट्या शिट्ट्यामध्ये शिजवून घेतले. आता जर तुम्हाला हवी असेल तर एका शिट्टीमध्ये सुद्धा तुम्ही काढू शकता. आता मी शिजवून घेतलेली मटकी आहे बघा, पाण्यासकटच टाकते. त्यामध्ये थोडीशी मी हळद टाकलेली होती शिजवताना आणि थोडंसं मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे चव चांगली येते. आता मी पाण्यासकटच मटकी टाकले बघा भाजीमध्ये, ह्याच्यामध्ये कढईमध्ये, तर व्यवस्थित हे बघा असं दिसतंय. आता जास्त त्याला ओव्हरकुक करायची गरज नाही आहे, कमी ह्याच्यातच लगेचच मटकी आपली लगेचच शिजते, त्याच्यामुळे एखाद्या शिट्टीमध्ये शिजवून घ्यायचं आपण, किंवा पातेल्यामध्ये पण शिजवलं तरी बेटर राहील. आता ह्याला उकळी येऊ द्यायची आपण, मस्त उकळी. त्यामध्ये थोडंसं मी गरम पाणी ॲड केलं आहे बघा. गरम पाण्यामुळे कट चांगला येतो मिसळला आणि अशी तरी येते भाजीवर, असं तरी येते. म्हणून कधी पण गरम पाणी कुठल्या पण भाजीमध्ये तुम्ही गरम पाणी टाकल्यास बघा पातळ भाज्यामध्ये तर कट चांगला येतो. आता मी थोडंसं यामध्ये मीठ ॲड करणार आहे, आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता मस्तपैकी आपण मिक्स करायचं, मिक्स करायचं आणि याला उकळी येऊ द्यायची. आपली मिसळची भाजी रेडी होईल. त्यानंतर तुम्ही त्याच्यावर कोथिंबीर ॲड करू शकता. बारीक बारीक कोथिंबीर कट करायची आणि त्याच्यानंतर त्यामध्ये वर टाक टाकून घ्यायची. मस्त उकळी आल्याच्यानंतर आणि दोन मिनिट झाकून ठेवायचं. मस्त झाली बघा आता आपली रेसिपी.
मिसळ मिसळ तयार आहे. मिसळ पाव आता प्रतीक टेस्ट करायला लागलाय. कशी झाली प्रतीक मिसळ?
हंड्रेड पैकी ट्रिलियन देतोय मी.
मस्त झाली? आवडली तुला? हॉटेलसारखी आहे का कसं?
हॉटेलपेक्षा भारी.
मस्त झाली. ओके, यामध्ये फरसण टाकून खा मग. हा,
हम्म.
चला बाय.